नमस्कार मंडळी, तो पुन्हा येतोय, छाती पुढे काढून येतोय, छप्पन इंच छाती फुगवून येतोय, त्याच्या सगळ्या विरोधकांना नामोहरण करून येतोय. मी पुन्हा येईन असं जेव्हा त्याने म्हटलं तेव्हा त्याची टिंगल करण्यात आली. पुन्हा येईन ज्या वेळेस तो म्हणाला त्यावेळेस मी आता जातोय असं त्याला अपेक्षित होतं. आता जातोय पण मी पुन्हा येणार आहे. आणि त्याने आपलं ते वचन शंभर टक्के खरं करून दाखवलेलं आहे. इतक्या वर्षाच्या प्रतीक्षेनंतर तो पुन्हा येतोय. आणि काय येतोय मित्रांनो, कारण राज्यातील जनता त्यालाच पुन्हा मुख्यमंत्री पदावर बघू इच्छित होती. त्या जनतेसाठी येतोय, वैयक्तिक स्वार्थ लाभासाठी तो येत नाहीये. पाच वर्षाच्या आपल्या मुख्यमंत्री पदाच्या काळात त्याने महाराष्ट्रासाठी खूप काही केलं. जे मागच्या साठ सत्तर वर्षात झालं नाही ते त्याने पाच वर्षाच्या कालावधीत करून दाखवलं. आणि इतकं भरभक्कम होतं की त्याच्या मित्रांनाही त्याची भीती वाटू लागली की हा जर पुन्हा असंच करत राहिला तर आपलं काय, आपलं राजकीय पटलावरचं अस्तित्व अजून किती दिवस टिकून राहील, ही भीती त्याच्या राजकीय मित्रांना वाटली. आणि सरते शेवटी पाठीत खंजीर खुपसून त्याला पुन्हा येण्यापासून रोखलं. पण मित्रांनो, त्याने वचन दिलं होतं की मी पुन्हा येईन आणि तसा तो पुन्हा आलेला आहे, ठोकून पुन्हा आलेला आहे आणि थम्पिंग मेजॉरिटी घेऊन पुन्हा आलेला आहे. महाराष्ट्रात अनेक चाणक्य होते, त्या चाणक्यामध्ये हा एक साधा काल आलेला मुलगा, तो काय आपलं करणार असं या चाणक्यांना वाटत होतं. पण आज महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर चाणक्यच बदलून गेलाय. ज्याला अनेक वर्षांपर्यंत चाणक्य चाणक्य म्हटलं गेलं ते आता नावापुरती उरलेले आहे. कारण ज्या वेळेस हा गेम खेळला त्यावेळेस त्यांना आपलं अस्तित्व सांभाळण्याची लढाई लढावी लागली.
जोपर्यंत तो शांत होता, गप्प होता, तोपर्यंत या चाणक्यांना महाराष्ट्र म्हणजे आपल्या पायाखालची जमीन असं वाटत होतं. पण ज्या वेळेस याने आपले राजकीय डाव टाकायला सुरुवात केली त्यावेळेस त्या चाणक्यांना आपल्या पायाखालची जमीन सरकते हे बघावं लागलं, स्वतःच्या डोळ्याने बघावं लागलं. मित्रांनो, फार भयंकर असते पायाखालची जमीन सरकताना बघणं, फार भयंकर असतं. तुम्ही आम्ही अनुभव भूकंपाच्या वेळेस घेतो फक्त, पण ज्या वेळेस राजकीय कारकिर्दीमध्ये पायाखालची जमीन सरकताना बघावी लागते तेव्हा ती परिस्थिती काय असते हे महाराष्ट्रात शरद पवारांशिवाय कोण जाणणार? कारण त्यांनी त्याच्या कॉलरला हात टाकला होता. दोन हजार एकोणीस मध्ये त्याला लोकांनी बहुमत दिलं होतं. अर्थातच devendrafadnavis यांना लोकांना पुन्हा मुख्यमंत्री पदावर बघायचं होतं. devendrafadnavis मुख्यमंत्री हो होण्यासाठी महाराष्ट्रातील जनतेने दोन हजार एकोणीस मध्ये महायुतीला बहुमत दिलं. पण ज्यांना devendrafadnavis यांनी मित्र मानलं आणि मित्रासाठी वाटेल ते करण्याची जिद्द दाखवली, त्या उद्धव ठाकरेने मात्र फडणवीसांच्याच पाठीत खंजीर खुपसला. आज उद्धव ठाकरे पाठीत खंजीर खोके बोके म्हणतायत, पण फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसायला उद्धव ठाकरे यांनी किती खोके घेतले हे मात्र ते सांगत नाहीयेत. ते सांगत नाहीयेत. तो मोठा आघात होता फडणवीसांवर. तो आघात फडणवीस यांनी सहन केला, सहन केला. त्याच वेळेस एकशे पाच घरी बसवले असं मोठ्या अभिमानाने सांगितलं जात होतं. कुत्सितपणे टोमणे मारण्यात येत होते, टरबुजा काय काय म्हटलं जात होतं. हे सगळं तो सहन करत होता. अर्थात फडणवीसांची सहनशक्ती त्यालाही सॅल्यूट दिला पाहिजे, कारण कुठेही राग, लोभ, मत्सर नव्हता. ते सगळं फडणवीस बघत होते, सहन करत होते. आणि हे सगळं सहन करताना फडणवीसांच्या मनात जी कालवाकालव सुरू होती ना मित्रांनो, ती महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेने ओळखली होती. त्यांनी ओळखली होती की नाही, या व्यक्तीवर अन्याय झालेला आहे, या व्यक्तीवर अन्याय झालाय.
पण तरीही राज्याचं विरोधी पक्षनेतेपद मोठ्या अभिमानाने, कर्तव्यदक्ष भावनेने फडणवीस यांनी स्वीकारलं. आणि मग फडणवीस यांच्यातला चाणक चाणक्य प्रत्यक्ष दिसू लागला. त्यांच्यातला मुरब्बी राजकारणी बाहेर आला आणि त्यांनी महाविकास आघाडीला सळो की पळो करून सोडलं. ही आघाडी केवळ आणि केवळ वैयक्तिक स्वार्थासाठी एकत्र आलेली आहे हे राज्यातील जनता जाण जाणत होती. तिला माहित होतं की हो, ही आघाडी नाहीये, ह्याच्यात कुठलीही तत्व किंवा विचारधारणा नाहीये, तर हे राज्य लुबाडायला आणि स्वतःची कळगी भरायला एकत्र आले. फडणवीसांनी नेमकं ते जाणलं होतं आणि त्यामुळे त्यांचे सगळे भ्रष्टाचार, गैरकृत्य अगदी वेशीला टांगत होते फडणवीस. एक जबाबदार विरोधी पक्षनेता कसा असतो याचं एक उत्तम उदाहरण अडीच वर्षांच्या काळात फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या जनतेपुढे ठेवलं जनतेपुढे ठेवलं आणि मग खऱ्या अर्थाने सुरू झाला तो फडणवीस यांच्यामधल्या मुरब्बी राजकारणाचा संघर्ष. हा संघर्ष प्रचंड टोकाला जाणार हे महाराष्ट्रातल्या जनतेने जाणलं. पण काहीही असलं तरी त्याचा आउटपुट किंवा त्यातून जे बाहेर निघेल ते अर्थातच महाराष्ट्राच्या विकासासाठी, कल्याणासाठी असेल हेही महाराष्ट्रातील जनता जाणली. आणि त्यामुळे कोणत्याही कृतीत फडणवीसांच्या मागे महाराष्ट्रातील जनता ठामपणे उभी होती. दुसऱ्या बाजूला शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोलेंसारखे नेते फडणवीस यांना तुरुंगात टाकण्याची तयारी करत होते. इतकी ही मंडळी फडणवीस यांना घाबरली होती, कारण त्यांना कळत होतं की एकदा जर काही फडणवीस आपल्या हातून निसटले तर पुन्हा महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आपलं अस्तित्व निर्माण होणार नाही. जे होतं ते फुसलं जाईल आणि जिथे तिथे सर्व सगळीकडे फक्त फडणवीस, फडणवीस, फडणवीस असेल. यासाठी या तिन्ही पक्षांनी फडणवीस यांच्या विरोधात रान उठवलं. फडणवीस बदत नाहीत, फडणवीस नामोहरण होत नाहीत म्हटल्यावर त्यांच्या पत्नीला लक्ष्य करण्यात आलं. इतकंच काय मित्रांनो, तर सगळी संस्कृती, सगळी सभ्यता सोडून मुलीलाही लक्ष लक्ष केलं. तरीही फडणवीस शांत होते. फडणवीस शांत होते कारण त्यांना कळत होतं की हे चार दिवसाचे आहेत.
चौ पाचवा दिवस हा आपला असणार आहे. आणि फडणवीस यांनी डाव टाकायला सुरुवात केली. शिंदे सोबत आले, अजित पवार सोबत आले, महाविकास आघाडी कुठल्या कुठे विरून गेली, विरून गेली मित्रांनो. इतकंच नाही तर अनेकांवर भ्रष्टाचाराच्या केसेस फाईल झाल्या. फडणवीस कुठे सापडत नव्हते ना, एका पैशाचा गैरव्यवहार, एका पैशाचा भ्रष्टाचार. इतकंच काय तर त्यांनी स्वतः सांगून टाकलं की मी जनतेने सांगितलं तर घरी बसेन, माझं काय आहे ना साखर कारखाना ना संस्था. इतकं हा माणूस स्वतःबद्दल कॉन्फिडंट होता, आत्मविश्वास होता. आणि तो आत्मविश्वास मित्रांनो महाराष्ट्रातल्या जनतेला भावला, तो भावला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ज्या वेळेस थम्पिंग मेजॉरिटीने महायुती सत्तेत आली त्यावेळेस विरोधकांना, मीडियाला, कथित सेक्युलरवाद्यांना आश्चर्य वाटलं, एवढं पाशवी बहुमत कसं मिळू शकतं? पण मित्रांनो, हे बहुमत राज्यातल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेने दिलेलं होतं. का दिलं होतं? कारण त्या जनतेला कळत होतं या फडणवीसांवर अन्याय झालेला. याच फडणवीसांची जात काढण्यात आली, त्यांना ब्राह्मण म्हणून हिनवण्यात आलं. इतकंच नाही तर जरांगे पाटलांसारखी माणसं त्यांच्या मागे सोडण्यात आली. पण फडणवीसांनी कधीही त्याचं वाईट वाटून घेतलं नाही, उलट त्याचा वापर राज्यातल्या जनतेसाठी केला. मराठ्यांना आरक्षण दिलं, ते हायकोर्टात टिकून दाखवलं, पण शेवटी मराठाच मराठांचे शत्रू ठरले. महाविकास आघाडी सत्तेत आले आणि ते आरक्षण गेलं. आजही आर्थिकदृष्ट्या मागास गटाअंतर्गत मराठ्यांना आरक्षण मिळालं ते फडणवीस यांच्यामुळे. विरोधकांनी डाव टाकले, नामोहरण करण्याचा प्रयत्न केला, पण ती पुष्प म्हणून फडणवीसांनी अंगावर घेतली आणि त्यातून पुष्पाचं एक शिल्प स्थापन केलं, ज्यात फडणवीस हे घडत होते, घडत होते, महाराष्ट्रातल्या जनतेच्या गळ्यातील ताईत बनत होते. आणि तिथे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात एक फिट्ट होतं की पुढचा मुख्यमंत्री हा फडणवीसच हवा, फडणवीस हवा. मोठ्या प्रमाणात एकशे सदतीस आमदार भाजपला मिळाले.
महायुतीला दोनशे पेक्षा जास्त. मंडळी, हे एवढं मोठं बहुमत जे महायुतीच्या पारड्यात पडलं याचं एक कारण अर्थातच फडणवीस होतं. फडणवीस होतं. फडणवीसांवर झालेला अन्याय हा जनतेने दूर केला होता, जनतेने दूर केला होता. आणि मुख्यमंत्री पदावर महाराष्ट्रातील जनतेला फडणवीसच बघायचं होतं. त्यामुळे शपथविधीला उशीर होतोय, तेवीस तारखेला निकाल लागले, अजून मुख्यमंत्री ठरत नाही, शपथविधीला विरोध होत, वेळ लागतोय. महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात कालवाकालव सुरू झाली. प्रत्येक सर्वसामान्य जनता बेचैन झाली. अरे काय होतंय, फडणवीस होतील का? आम्हाला फोन करून विचारत होते फडणवीस मुख्यमंत्री होतील? आम्ही सांगत होतो होतील. बरं वाटायचं त्यांना. पहिल्यांदा फोन केल्यावर प्रश्न हाच, फडणवीसांचं काय होणार, ते मुख्यमंत्री होतील? आम्ही उत्तर दिलं हो होतील, की त्यांना बरं वाटायचं. इतकं प्रेम महाराष्ट्रातल्या जनतेने या फडणवीसांवर केलं आणि फडणवीस पुन्हा आले नाहीत मित्र. महाराष्ट्रातल्या जनतेने फडणवीसांना पुन्हा आणलं आणि मी पुन्हा येईन हे वाक्य फडणवीसांचं महाराष्ट्रातल्या जनतेने पूर्ण करून दाखवलं, पूर्ण करून दाखवलं. विरोधक तिथेच नामवरण झाले. विरोधकांना कारण हवं होतं, ईव्हीएम, पैसे वाटले, कारण दिली गेली. पण जनतेच्या मनातला भाव, जनतेच्या मनातला राग, द्वेष हा विरोधकांना कळला नाही आणि तो सगळ्याचा सगळा फडणवीसांच्या बाजूने उभा राहिला आणि म्हणून आज फडणवीस पुन्हा येत आहेत, पुन्हा येत आहेत मित्रांनो, फडणवीस पुन्हा येत आहेत. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.